माजलगाव धरणाविषयीची 2 ऑक्टोंबरची अपडेट आता समोर आलेली आहे. या आलेल्या अपडेटनुसार माजलगाव धरणाची एकूण टक्केवारी किती झालेली आहे, ह्याचबरोबर धरणात पाणीसाठा किती झाला आहे, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाविषयीच्या 2 ऑक्टोंबरच्या अपडेटनुसार माजलगाव धरणात जो एकूण पाणीसाठा आहे तो 371.30 दलघमी इतका आहे. याचबरोबर धरणातील उपयुक्त पाणीसाठा जो आहे तो 229.30 दलघमी इतका झालेला आहे आणि 2 ऑक्टोंबरच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे 73.49% इतकं भरलेलं आहे. ह्याचबरोबर गेल्या 14 तासामध्ये माजलगाव धरणात म्हणजे जी पाण्याची आवक आहे ती 1700 क्युसेस इतकी झालेली आहे. गेल्या 14 तासामध्ये इतकं पाणी ह्या धरणामध्ये दाखल झाल्याची नोंद देखील अधिकृतरित्या धरण क्षेत्रातील अधिकाऱ्यांकडून देण्यात आलेली असून 2 ऑक्टोंबरच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे 73.49% इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.